बघू शकता तुम्ही, आता आम्ही आलेलो आहे सफरचंद घ्यायला. बघू शकता, एकदम मस्त रेड रेड आलेले आहे. फायनली घेतलेली आहे सफरचंद. फायनली आता आम्ही घेतलेली आहे आईस्क्रीम. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. बनवलेली आहे कोलबीचं काय, हा कोलबीचं कालवण आणि हे काय मच्छी बोयटा.
कोलबीचं कालवण.
सो बघू शकता, बाप्पा आता जेवायला बसलेले आहेत.
आम्ही आर्या कसं 7ला उठणार.
अगं उठ उठ उठ,
ए गुड्डी,
हे बघ आमच्या ब्लॉग मध्ये ये लवकर, उठ उठ उठ, आम्हाला झोप आले.
नाही आम्हाला झोप पाहिजे. आमची झोप झाल्यावर मग आम्ही उठतो जास्त.
राहू दे, राहू दे.
लाईट लागली व्हाईट कलरची.
Worli चा किल्ला गाईज बघू शकते का, बोटीज बघा किती आहे. आणि हा बघू शकता समोर Worli चा किल्ला.
ठीक आहे, शिवल्या पकडायला गेलीत माणसं.
शिला म्हणजे काय असतं?
शिवल्या.
शिंपल्या.
हा, फोटो आपण.
थांबा थोडा वेळ.
आणि वेणी कशी आहे? वेणी
सो फायनली बघू शकता तुम्ही, आम्ही घेतलेले आहेत गजरे. बघू शकता.
250 रुपये. काल ते टॉप घेतले होते, हे बघ लेहंगा लेहंगा.
मग तुला समजत नाही, हे कमी 250 रुपयाला भेटले. सो बघू शकता आम्ही घेतलेलं आहे कुर्ती. कधी पण पुस्तक आणि वाण पण द्यायचे सोबत.
पुस्तकाचे आहेत घरी, 7च पाहिजे ना, 10-12 आहे.
सो गाईज बघू शकता आम्ही आता घेतलेली आहे वेणी. Hello guys, welcome to new blog. So Agri Sonu Patil या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. आता चाललेलं आहे आम्ही फिरायला. So let's go. So बघू शकता आता आम्ही निघालेलो आहे फिरायला जायला. फायनली बघू शकता आता आम्ही बसलेलो आहे रिक्षामध्ये. बघू शकता आता आम्ही आलेलो आहे घाटकोपर ते dadar ला निघायला. dadar वरून दुसरी ट्रेन पकडायची आहे. सो इथून आता आम्ही निघणार आहे Worli ला जायला. तर खूप ट्रॉफिक आहे, बघू शकता तुम्ही. तर क्राऊडचं तर काय बघायला नको, dadar म्हटलं तरी खूप क्राऊड असणारच आहे. बघू शकता तुम्ही, आता आम्ही आलेलो आहे सफरचंद घ्यायला. बघू शकता एकदम मस्त रेड रेड आलेले आहे. फायनली घेतलेली आहे सफरचंद. आता फायनली आलेली आहे बस, बसमध्ये बसणार आहे. बघू शकता आता फायनली आम्ही उतरलेलो आहे बसमध्ये. आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला, बाईकला बघायला.
फायनली आता आम्ही घेतलेली आहे आईस्क्रीम. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. इथून आम्ही एंटर करणार आहे. आणि बघू शकता आम्ही आईस्क्रीम खाते, अजून आईस्क्रीम संपलेली पण नाही आहे. आता इथून खाली उतरणार आहे. बघू शकता Warli सी फेस.
सगळं मस्त घमघमाट सुटलेला आहे.
आता इथून आम्ही निघणार, आतमध्ये एंटर करणार. इथून आहे कुठेतरी जागा, इथून जाय.
अय पण इथं ते ताई नाही आहे, तिकडे जावं लागेल ना.
हा माहिती आहे. आलेलो आहे आम्ही आता आमच्या आत्याच्या घरी. बघू शकता तुम्ही
नाही म्हणून मामा बोलते मी.
हा.
तुला आम्ही येतोय तिकडे बोलो मम्मीला सांग म्हणून.
रॉय गार्डन. सो बघू शकता तुम्ही, आम्ही रवा घेतलेला आहे खायला.
नाही आहे ग.
मम्मी पण रवा खाते. बनवलेली आहे कोलबीचं काय, हा कोलबीचं कालवण आणि हे काय मच्छी बोयटा.
कोलबीचं कालवण.
सो बघू शकता पप्पा आता जेवायला बसलेले आहेत. तर तुम्ही आता आमचं मार्गशीर्ष आहे म्हणून आम्हाला बनवलेली आहे भाजी. सो तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण जेवून घेतो आता. आणि बघू शकता इकडे पापड, भात, डाल, भाजी हे बनवलेली आहे आत्याने आमच्या. आम्ही निघालो इथून, बघू शकता तुम्ही. आता आम्ही जेवलो बिवलो आहे आणि आता आम्ही कार्तिकीच्या घरी जायला निघालेलो आहे. सो कार्तिकी पाठी बघ जरा. सो गाईज बघू शकता व्ह्यूज किती भारी आलेले आहे. बघू शकता तुम्ही आता आम्ही आलेलो आहे.
होड्या बिड्या दाखवून तिकडे आपण नंतर जाऊन देतो.
हा सो फायनली आता आम्ही आलेलो आहे कार्तिकीच्या घरी. बघू शकता तुम्ही. आता एंटर करणार आहे. सो फायनली आलेलो आहे आम्ही कार्तिकीच्या घरी. सो गाईज बघू शकता माझी भाची कशी दिसते, क्यूट क्यूट.
ते उठली नाही.
नाव काय ठेवलंय?
अजून नाव नाही ठेवलंय.
नाव नाही ठेवलंय,
पाण्यात नाही असू त्याचं पाण्यात आणतो त्या दिवशी नाव
बस आहे.
किती झोपतोय तो बाबा.
हाय, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर.
ती एक बाटली पिलेली आहे त्यांनी आता.
आम्ही
झांग झालाय तो आता.
पावशेर मारायची बाकी आहे.
हा.
हा.
सेम पोरगा सारखं वाटतोय.
हा.
आम्हाला सध्या नशा आलेली आहे.
हा.
हा. आम्ही आरोग्याचं सातला उठणार.
अगं उठ उठ उठ,
ए गुड्डी.
हे बघ आमच्या ब्लॉग मध्ये ये लवकर, उठ उठ उठ, आम्हाला झोप आले.
नाही, आम्हाला झोप पाहिजे. आमची झोप झाल्यावर मग आम्ही उठतो जास्त.
राहू दे, राहू दे. काय आता बघू शकता आम्ही निघालेलो आहे कार्तिकच्या घरातून. आणि आता कुठे जाणार आहे कार्तिकी? हा
बरं आहे ना, भरलेलं राहत असेल काम
हा.
बरं आहे ना, भरलेलं राहत असेल काम होत असेल ना सर्व.
सो गाईज बघू शकता आता आम्ही चाललेलो आहे किल्ल्यावर.
आता पुरा गावात जातो.
बघू शकता आम्ही आलेलो आहे किल्ल्यावर. सो आता ऊन पण खूप आहे
पॅरेंटवर
आणि खूप ऊन आहे गाईज. बघू शकता तुम्ही इथला व्ह्यूज बघा Warli सीफेसचा. एंटर करणार आहे. सो बघू शकता मम्मी पप्पा. सो मम्मीनी एंटर केलेलं आहे. बघू शकता व्ह्यूज. कुठे एवढंच आहे?
पुढे
अच्छा ह्याच्यातून पण वरती. कुठलं आहे मंदिर? हनुमानाचं.
हनुमानचं.
सो गाईज बघू शकता हनुमानाचं मंदिर. बापरे
कोण नाही.
नाही ना, हे आहे बघितलेलं असं वाटतंय का ते माहित आहे कुठलं?
त्याची बायको बघ त्याची.
सो गाईज बघू शकता याचं व्ह्यूज किती खूप मस्त.
आधीच बाताची बायको आहे त्याची ती. रात्री लाईट लागले व्हाईट कलरची इकडे पूर्ण.
Worliचा किल्ला गाईज बघू शकता का, बोटीज बघा किती आहे. आणि हा बघू शकता समोर Worliचा किल्ला.
ठीक आहे, शिवल्या पकडायला गेलीत माणसं.
शिला म्हणजे काय असतं?
शिवल्या.
शिंपल्या.
हा, फोटो काढू आपण.
थांबा थोडा वेळ. बघू शकता कार्तिकी आमची पुढे गेलेली आहे. आणि हे बघू शकता इथं हनुमानाचं मंदिर होतं. आणि इथून
तू कसं आहे?
हे हा वाटतं मंदिर आहे ना गोल्फादेवीचा.
नाही, मंदिर नाही तो.
मग तो काय आहे?
कुठे मंदिर आहे?
नाही हा साईबाबाचं मंदिर आहे वाटतं ना.
हा, साईबाबा. इथे फोटो काढ.
सगळे बघू शकता मस्त वाटतं ना इथे असं.
बाबा उभं राहायचं.
फायनली आता आम्ही किल्ल्याचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. इकडे दोघं जण बघू शकता गप्पा टप्पा चालू आहे त्यांच्या.
काय ना व्हिडिओ आम्ही आता हॅपी बर्थडे करतोय.
हा तू काय आम्ही ते बघू शकता तुम्ही. सो गाईज बघू शकता आता आम्ही फायनली बसलेलो आहे बसमध्ये. बस निघालेली आहे dadar ला जायला.
झालं आता एवढं जा.
आणि वेणी कशी आहे? वेणी
सो फायनली बघू शकता तुम्ही, आम्ही घेतलेले आहेत गजरे. गाईज बघू शकता तुम्ही. सो गाईज बघू शकता, आम्ही आता आलेलो आहे कुर्तीज घ्यायला. कुर्तीज बघू शकता तुम्ही कशी आहे. dadar मार्केट आहे, भरले आहे, खूप क्राऊड आहे, बघू शकता तुम्ही.
250 रुपये. काल ते टॉप घेतले होते, हे बघ लेहंगा लेहंगा.
मग तुला समजत नाही, हे कमीला 250 रुपयाला भेटले. सो बघू शकता, आम्ही घेतलेलं आहे कुर्ती. कधी पण पुस्तक आणि वाण पण द्यायचे सोबत.
पुस्तकं जे आहेत घरी सातच पाहिजे ना, 10-12.
सो गाईज बघू शकता, आम्ही आता घेतलेली आहे वेणी. हा.